नमस्कार मित्रांनो, मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत. मी आज आलोय मलठण या गावामध्ये. आता या गावामध्ये सध्या आता प्रत्येक आपल्या गणामध्ये गटामध्ये लोकांच्या कशा प्रतिक्रिया येतात, काय त्यांचे म्हणणे आहे, आपण प्रत्येक वेळेस आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. लोक प्रत्येक वेळेस त्यांची किंवा प्रत्येक पक्षाची किंवा प्रत्येक विचाराची माणसं हे पूर्णपैकी बोलायला सुद्धा अजून सुद्धा काही काही लोकांवरती दबाव पडतोय किंवा काही काही लोक बोलायला घाबरतात आणि काही काही जण दिलखुलास बोलतात. आणि काही पक्षांची अशा भूमिका आहेत की ज्यांना बोलायचं आहे त्यांनी ते डायरेक्ट ठामपणे सांगिततात. आपण त्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण आलोय मलठण गावामध्ये. मलठण गाव हे साधारणतः एक 5,000-5,500 लोकसंख्येचं गाव आहे. या गावामध्ये कशा पद्धतीची चर्चा आहे किंवा काय लोकांचं मत काय आहे, लोकांचा कल कोणाकडे, हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. चला तर या आपण जाणून घेऊया. लोक आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याबरोबर एक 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 करून बोलूया त्यांचे. काय नाव तुमचं? नाव नाव काय म्हणता, काय आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात, काय कसं बघता याकडे?
नवनाथ वाघमोडे. आता बघायचं काय चालू आहे आता सगळ्यांचं राहिलं, उद्याच्याला चित्र स्पष्ट होईल.
मग आपल्या बर, काय सध्या आपल्या गावात कोणाची चर्चा आहे, कोणाची हवा आहे सध्या आता?
आता गावात चर्चा म्हणलं तर गावातला स्थानिक उमेदवार एक आहे परदेशी बाहेरचे
बर, तरी बी आपल्याकडे गावात आता पक्ष कुठल्या पक्षाला प्राधान्य, बीजेपीला का राष्ट्रवादीला प्राधान्य असते?
आता काय झालंय, बीजेपीचे बी भरपूर प्राधान्य आणि ह्याला पण राष्ट्रवादीला पण आहे. राष्ट्रवादीमधूनच बीजेपीमध्ये परत आता एक आप्पासाहेब पवार म्हणून आलेत, त्यांचं बी काम चांगलं आहे आणि बाबांचं काम चांगलं आहे आणि आमच्या गावातला एक स्थानिक उमेदवार आहे, त्यामुळे आता उद्याच्याला ज्याचा फॉर्म राहील त्याचा बघूया आपण, करू विचार.
बर बर, नागरिकांचं म्हणणं असं आहे, जे अपक्ष आहेत आणि पक्षाकडनं बी आहेत. बाबा काय नाव तुमचं?
अनिल किसन गिरीमकर.
बरं, काय म्हणता, काय कशी परिस्थिती आपल्या गावात?
काय ह्यांनी सांगितलीच परिस्थिती चालू आहे, काय बाकीचे विषय.
बरं, मग आता तरी बी आता उद्या तुम्हाला वाटतं का की बाबा कुठला म्हणजे जर वाटलं तर पसंती कोणाला राहील की लोकांची, नागरिकांची?
पसंती आता दोनच उमेदवार, फक्त बाबा जगदाळे आणि फक्त आप्पासाहेब पवार.
एवढं दोनच उमेदवार कोणामध्ये लढत, कोणामध्ये महत्वाची म्हणजे
हे दोन्हीपैकी दोघांचं एक जणाचं हे आहे. ह्या दोघांचीच लढत आहे, बीजेपी राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी ह्या दोघांमध्ये.
हा, ह्या दोघांचीच लढत आहे. मग आता ह्या स्वतःचं कोणाचं किती इमेज आहे ह्याच्यावर फक्त ह्यांचा तो विजय आहे.
मग आता पवार हे पहिल्यापासून राष्ट्रवादीमध्ये पण होते मला वाटतं, आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आता बीजेपीकडनं त्याला तिकीट मिळालं असं.
हा होते ना. हो, त्याच्या
मग त्यांना काय असं काही राष्ट्रवादीचे किंवा आता हे बीजेपीमध्ये फरक थोडाफार जाणवलंच की?
तसं नाही ना, तसं सांगतात म्हणजे अजून कसं ह्या दोघांची इमेज कशी ह्याच्यावर आता फक्त जो स्वतःची इमेज जास्त असेल तोच त्यात विजयी होणार आहे.
चला असू द्या, काय लोकांच्या प्रतिक्रिया जशा मिळाल्या तशा आपण करू. काय नाव तुमचं?
शंकर पांडुरंग देवकाते.
बरं, काय म्हणता, काय परिस्थिती आपल्या गावामध्ये?
कसं आहे, दोन्ही पण उमेदवार असं म्हणजे असं हलक्यात घेण्यासारखं नाहीत.
बर
घड्याळाचं पण गेल्या 30 वर्षापासून सत्ता इकडं पूर्व भागात घड्याळाची आहे.
बर,
गेल्या 30 वर्षापासून चांगला विकास निधी ही भरघोस घड्याळाने दिलेला आहे. पूर्व भागात कामं भरपूर झालेली आहे आणि जिल्हा नियोजनच उपमुख्यमंत्र्याकडे असल्यामुळं त्याच्यामुळं त्यांचं निकटवर्तीच उभा राहिलेले आहेत आणि त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं लोकांना पण माहिती बुवा की किती कामं केलेत ही, त्याच्यावर लोक
उद्याच्या भविष्यामध्ये किंवा आता सध्या आपल्याला बी माहिती आहे की आपल्या राष्ट्रवादी किंवा समजा आता तुम्ही म्हणता उपमुख्यमंत्री अजित पवार गटाकडनं किंवा पूर्ण राष्ट्रवादी दोन्ही बी युती झाली त्यांची, यांच्याकडनं एक उमेदवार देण्यात आला आहे किंवा ते उमेदवारी तुमची काय ज्या गावामध्ये दिली, तुम्हाला काय वाटतं की हे उमेदवार कसे आहेत, यांचे काम करण्याची पद्धत किंवा हे लोकांपर्यंत पोहोचलेत का?
हं, हं. हां. हो, लोकांपर्यंत म्हणजे ती पहिल्यापासूनच एक म्हणजे एक 5-10 वर्षापासून त्यांच्याकडंच हे असल्यामुळं जिल्ह्याचं त्यांच्याकडेच कारभार आहे सगळा त्यांच्याकडेच. आणि ती अजित पवारांची निकटवर्ती असल्यामुळं दादा काय निधीला कमी करत नाही आणि जिल्हा नियोजनच दादाकडे मेन म्हणजे, त्याच्यामुळं कामं भरपूर होत्यात, अंगणवाडी म्हणा, अनेक रस्ते फिस्ते या
आपल्या मलठण गावामध्ये कामं झालेत का?
हो, मलठण गावामध्ये पूर्व भागात संपूर्ण गावात दादा हे त्यांनी दिलेलं आहे दादांनी.
बरं.
त्याच्यामुळं काय, आणि आप्पासाहेब पवार हे म्हणजे एकनिष्ठ म्हणून होते, पण ते थोडंसं काय त्यांचं.
मग आता उद्याच्या भविष्यामध्ये आता सध्या तरी आप्पासाहेबांना उमेदवारी बीजेपीकडनं मिळाली, मग तुम्हाला काय मग तुम्ही काम पक्षाचं करणार का मग ते कसं असतं, म्हणजे लोकांची पसंती कोणाकडे, राष्ट्रवादी पक्षाकडे असणार का बीजेपीकडे असणार?
हां, नाही ना, ती का कसं आहे, पक्षाचंच काम करणार घड्याळाचं.
चला, असं तुला नागरिक सांगत आहेत दिलखुलासपणे की पक्षाकडनं काय उमेदवार मिळते. या आपण आहेत अजून काय नागरिक आहेत, या तुमचं नाव काय? या या तुमचं नाव काय बोला.
अनिल शिंगाडे.
अनिल शिंगाडे.
शिंगाडे.
काय म्हणता, काय गावात परिस्थिती काय आपल्या?
गावात परिस्थिती काय नाही, सध्या 27 तारखेपर्यंत आहे अशीच राहील. 27 तारखेनंतर काय त्यातनं पुढं
पण तुम्हाला काय आवडतं, आता तुम्ही तर गावातले नागरिक आहेत, तुम्हाला माहिती असते, चर्चा होती लोकांमध्ये, कुणाचं वजन जास्त आहे, पारड कुणाचं जड आहे तुमच्या गावात?
वार्ड कुणाचं जड आहे ही 27 नंतर काय कळेल <clears throat> की अजून अमर प्रदेशांचा विषय आहे ना, अपक्ष उमेदवारांचा आहे की
अपक्ष उमेदवारांच्या, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की अपक्ष उमेदवारामुळे थोडीशी कुठंतरी,
अपक्ष उमेदवार राहतोय का बंडखोरी करतोय का माघार घेतोय.
तुम्हाला मला दोन प्रश्न आहेत सध्या आता, अपक्ष बरोबर दोन पक्ष महत्वाचे आहेत की बाबा बीजेपी आणि राष्ट्रवादी.
बीजेपीचा उमेदवार अपक्ष उमेदवार आहे बंडखोर अमर प्रदेश, त्याच्यामुळं त्या विषयावर बीजेपीचं कल पडणार आहे.
बर,
आता कसा होणार डिवायडेशन तिथं होणार ना
म्हणजे त्या भागामध्ये त्यांच्या गटामध्ये सुद्धा डिवायडेशन मग तसं मग राष्ट्रवादीचं कसे आहे त्यांच्या उमेदवारांबद्दल?
त्यांच्या गटामध्ये, हा डिवायडेशन होणार नाही. नाही, आता राष्ट्रवादीचं हाही स्थिर जागेवरच आहे, पण आता डिवायडेशन होताना भाजपमध्ये होणार आहे ना. आता भाजपचा अमर प्रदेश इथं भाजपचाच आहे कट्टर कार्यकर्ता.
बरं, चला अपक्ष म्हणून त्यांना म्हणणं येतं त्यांच्याकडनं अपक्ष म्हणून, ठीक आहे. आपण तुमचं नाव काय?
नितीन गणपत दागाटे.
काय म्हणताय, काय परिस्थिती आपल्या गावामध्ये?
जे आता ह्यांनी सगळ्यांनी सांगितले तीच परिस्थिती.
तरी पण मग काय राष्ट्रवादी का बीजेपी कसं आहे, काय कोणाचं लोकांची पसंती कोणाकडे?
आणि आता दोन्ही पक्षांची काट्याची टक्कर होईल. विजय आज कोणाचा होईल सांगता येत नाही.
पण आता बीजेपी मध्ये पण मला
दोन्ही नेते तुल्यबळ आहेत उमेदवार आणि स्थानिक उमेदवार पण आहे एक अमर परदेशी, ते बी चांगला उमेदवार आहे.
बर. आपल्या गावामध्ये कुठल्या पक्षाकडनं जास्त कामं झाले तुम्हाला काय वाटतं?
आतापर्यंत तर ह्याच्याकडनं राष्ट्रवादीकडनं जास्त कामं झालेली आहेत. हां, पण आप्पासाहेब पवार पण राष्ट्रवादीकडेच होते आतापर्यंत, म्हणजे त्यांनी बी सुप्रियाताईची.
राष्ट्रवादीकडनं कामं झाले म्हणजे आतापर्यंत राष्ट्रवादीकडनं आप्पासाहेबांनी कामं केली होती किंवा राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम, म्हणजे पक्षाच्या माध्यमातून.
हो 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 हो, राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून कामं झालेली होती.
बरं, उद्या जर मग आता पक्षाने जर उमेदवारी जर आता आप्पासाहेबांनी तर दिलेली नाहीये, जगदाळे आहेत आणि त्याचबरोबर भोसले आहेत, मग ह्यांना लोक मग पक्षाचंच काम करणार का मग शेवटी आप्पासाहेबांना स्वीकारतील?
हो हो. आता लोकांच्या मनातलं आपण नाही सांगू शकत एकटा.
तरी बी तुम्हाला काय वाटतं, पसंती लोकांची कोणाकडे जास्त आता सध्या?
पसंती दोघांना पण आहे लोकांची, असं दोघांकडे.
दोघांकडे. चला, असं नाही. दोघांकडे लोकांची पसंती म्हणून सांगतात. या आपल्या बरोबर आज इथले स्थानिक आहेत आणि माझी मला वाटते तुमच्याकडे उपसभापती पद.
हा, आमच्या मम्मी सभापती होत्या ताराबाई देवकाते.
बर
गेल्या म्हणजे 2017 ते 2022 पर्यंत आम्ही इथलं सदस्य होते पंचायत समिती आणि बाबावर जिल्हा परिषद सदस्य होते.
बर.
इथं मलठणमध्ये भरपूर कामं झाल्यात. अंगणवाडी, शाळा दुरुस्ती, परत रस्ते, सभामंडप आणि वैयक्तिक लाभाची योजना भरपूर भेटल्यात. त्यामुळे बाबा जगदाळे भरपूर लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या दौंड शुगरच्या माध्यमातून लोकांशी संपर्क आहे त्यांचा चांगला.
तुम्ही ऑलरेडी पदावरती काम केलंय तुमच्या घरामध्ये, तुम्हाला अनुभव आलाय की कशा पद्धतीचं काम आहे किंवा कोणी काम केलंय, काय केलंय.
हां.
आता तुम्हाला हे पण माहिती की सध्या राष्ट्रवादीच्या गटामधनं जे आप्पासाहेब पवार आहेत यांना बीजेपीने उमेदवारी दिली आणि राष्ट्रवादी पक्षाकडनं जगदाळेंना उमेदवारी मिळाली.
हं. हो. हो.
आता पक्ष म्हणून लोकांचा कल किंवा पक्ष म्हणून कार्यकर्त्यांचा कल हा कोणाकडे असेल?
वीरधवळ बाबा जगदाळे यांच्याकडे, राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहील, काँग्रेसकडे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे तुमचं म्हणजे नागरिकांचा कल असेल.
हा, चांगला चांगला राहील.
गावात कोणाकडनं कामं झालं? म्हणजे बीजेपी आता विद्यमान आमदार तर बीजेपीचे आहेत आपल्याकडे, मग आणि तरी काम मग कोणाकडनं झालेत आपल्या?
हो. म्हणजे आता कसं लोकांचे म्हणजे वैयक्तिक कामं, परत शाळेची ही राष्ट्रवादी काँग्रेसकडूनच झाली.
पण ह्या उमेदवारांचा संपर्क तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचलाय का?
दोन्ही उमेदवारांचा लोकांपर्यंत संपर्क चांगला.
कोण आहेत दोन उमेदवार? कोण आहेत
आप्पासाहेब पवार आणि वीरधवळ जगदाळे दोघांचा संपर्क चांगला.
दोघांचं?
हो.
आपल्या ह्याच्या भागामध्ये आता पंचायत समितीचे बी काही गणातले उमेदवार आहेत.
हं.
आता समजा त्याच्यामध्ये मला वाटतं राष्ट्रवादीकडनं भोसलेंना मिळालंय.
हो.
भोसलेंचं काय तुम्हाला काय त्यांच्याबद्दल सांगता येईल का?
ते बी उमेदवार चांगले आहेत, लोकांशी संपर्क त्यांचा चांगला आहे.
बर बर. ते आपल्याला ह्या लोकांच्या प्रतिक्रिया मलठण गावातून आपण घेतल्या.
काय काय लोक थोडक्यात काय होतं की प्रत्येक गावामध्ये आपण गेल्यानंतर लोकांच्या भावना किंवा लोकांच्या काय गोष्टी आहेत त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच्यातनं काय होतं की सर्वच जण बोलतात अशातला काय भाग नाही किंवा प्रत्येका पक्षातले किंवा काय काय लोकांना अजून सुद्धा या गटामध्ये किंवा या गणामध्ये अशा पद्धतीची झाली की अगोदरचा जो उमेदवार होता किंवा ज्या पक्षामध्ये काम केलं त्यांना त्यांच्याकडनं तिकीट न मिळाल्यामुळे समजा पवारांना तिकीट आता बीजेपीकडनं मिळालं. काही लोकांमध्ये अजून सुद्धा अशा पद्धतीची चर्चा आहे की लोक अशा त्यांच्याकडं कल जातोय का यांच्याकडे, पण तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी म्हणजे समजा जगदाळे असतील आणि भोसले असतील ते म्हणतात लोकांचे की आम्ही पक्षाचं म्हणून काम करणार आहे. बघूया आपण येणाऱ्या भविष्यामध्ये अजून काय घडामोडी घडतात. मी निलेश गायकवाड, मार्मिकसमाचार.